नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपला स्वागत आहे. आपण पुण्यामध्ये रविवार पेठ, गणेश पेठ या माध्यमातून हा राजपूत समाजाचा आपल्याकडं अध्यक्षपद असल्यामुळं आपण येत्या ज्या इलेक्शनमध्ये आहेत त्या इलेक्शनचं वारं म्हणजे आपण म्हणतो निवडणुकीचे वारे निवडणुकीचे या माध्यमातून आपण ज्या कट्ट्यावर आपण इथं बसलो आहेत, कैलासवासी सुंदरबाई आदूसिंग परदेशी पथ, तर या पथावर आपण जो आपला कट्टा आहे याला सुवर्ण कट्टा आपण असे म्हणतो. तर किती वर्षापासून आपला हा कट्टा आहे आणि आपण किती वर्षापासून इथं राहतो आणि पूर्ण जे आता मतदार आहेत त्या मतदार राजांना आपण काय आव्हान करू इच्छिता? आपलं नाव?
माझं नाव सोमनाथ मदन सिंग परदेशी, हिंदू राजपूत समाज पुण्याच्या शहराचा मी अध्यक्ष आहे. आम्ही या ठिकाणी आमची सहावी पिढी आहे रविवार पेठेत. आम्ही इथं बऱ्याच वर्षापासून या कट्ट्यामध्ये बसतो. मी पुणेकरांच्या सर्वांना हेच सांगू इच्छितो की येत्या 15 जानेवारी रोजी सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत आपण सर्वांनी मतदानाचा आपला अधिकार आहे आणि तो सर्वांनी बजवावा, हेच मी सगळ्यांना नम्र विनंती करून सांगतो. आणि आपलं स्वच्छ पुणे आणि सुंदर पुणे ही आपली जी व्याख्या आहे ती आपण सगळ्यांनी सगळेजण मिळून सगळ्यांनी सार्थ ठरवू, ही मी सर्वांना विनंती करू इच्छितो.
काय नाव आपलं?
माझं नाव राजेंद्र रवीसिंग परदेशी. मी रविवार पेठ महेचा रहिवासी आहे. आमची ही पुण्यामध्ये सहावी पिढी आहे. सुवर्ण कट्टा म्हणून आमच्या इथं या कट्टा आहे, म्हणजे सगळ्यात परदेशी लोक इथं जमा होतात. या भागातला वेळ पहिल्या जुनी भाजी आहे, जुनी माशी गल्ली होती, आता याला कापड गेली भाजी आली म्हणून प्रसिद्ध झालेली आहे. तरी तरी आमच्या या सर्वांच्या इथं एका एकपणे राहतात, सगळे समाजाचे लोक इथं राहतात. इलेक्शनचा वारा आहे, त्यामुळं सगळ्यांनी 15 जानेवारीला सगळ्यांनी आपला मतदानाचा हक्क वाजवावा.
अमरनाथ रवीर परदेशी. मी गेली आमचे जवळजवळ सहावी सातवी पिढी परदेशींची. आमच्या इकडनं रती महारथी निवडून गेलेले होते. फार लीलाबाई मर्चंटपासून, मोहनदारेपासून, आमच्या बापदादापासून जवळजवळ आमची ही पिढी जवळजवळ 1,500-2,000 पिढी राजपूत लोकांची इथं. इथं वटीचा राजपूत लोकांचं वोटिंग फार <coughs> भरपूर होतं इथं. त्यामुळे आम्ही राजपूत संघाचा संघटक आहे. त्यामुळे हे सुवर्ण कट्टा म्हणून इथं प्रसिद्ध होतो. इथं प्रत्येक व्यक्ती प्रत्येक मतदानाचा हक्क सगळ्यांनी ते वाजवायलाच पाहिजे. इथं आपला हक्कच येते. पण प्रत्येक या वार्डातनं बरेचसे लोक येऊन गेलेले, बरेचसे चांगले चांगले नेता मंडळी आले, सगळे भेटले, सगळे आपल्या.
मी एकच विचार होतो की मतदान हा अनमोल मतदान असतो आणि ते सगळ्यांनी हक्क हा वाजवलाच पाहिजे. हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे, हा हे वाजवलाच पाहिजे. त्यामुळे मी सगळ्यांना ही विनंती करू इच्छितो की मतदान हक्क वाजवा सगळ्यांनी, कुणी बी असू दे, पक्ष बघू नका, श्रेष्ठ बघू नका, सगळ्यांनी आपल्या सकाळी उठा, 7-7:30ला मतदान चालू होते, 5-7:30ला मतदान संपते. त्यामुळे आपलं सगळ्यांनी न चुकता मतदान वाजवावं हे आपलं जन्मसिद्ध हक्कच आहे आणि ते सगळ्यांनी करावं अशी मला सगळ्यांना नम्र विनंती आहे.